नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, 13 जानेवारीच्या दिवशी भोगी आली आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. या दिवशी सोमवार आहे. त्याचप्रमाणे या दिवशी शाकंभरी पौर्णिमा देखील आलेली आहे. एकाच दिवशी सोमवार आहे, भोगी आहे आणि याच दिवशी पौर्णिमा देखील आलेली आहे. मग ज्यांना सोमवारचा उपवास असेल त्यांनी हा उपवास कसा करायचा, त्याचप्रमाणे सत्यनारायण आपण कधी करायचे आहे, संक्रांतीला केस धुवावे का, त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी ही तीन कामे आपल्याला नक्की करायची आहे. तर ही कुठली कामे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. भोगी हा सण सर्वत्र मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला आणि दान करण्याला अतिशय महत्त्व आहे. भोगी हा सण का साजरा केला जातो हे आपल्या सर्वांना माहिती असेलच. भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. संक्रांतीच्या दिवशी देखील आपल्याला लवकर उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करायचा आहे. थोडंसं पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गोमतीर पाणी टाकून दरवाजा उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा. घराच्या बाहेर हे पाणी आपल्याला स्प्रिंकल करायचं आहे किंवा याचा सडा घालायचा आहे. उंबरठ्यावर छान असं हळदीचं लेपन करायचं. छोटीशी का होईना आपल्याला भोगीच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी आपल्याला रांगोळी काढायची आहे. बघा, ज्यावेळेस आपण घराच्या बाहेर रांगोळी काढतो त्यावेळेस बाहेरून येणाऱ्या एखाद्या व्यक्तीची नजर ही आपल्या घरावर पडण्याच्या अगोदर त्या रांगोळीवर पडत असते आणि आपल्या घराला यामुळे नजर दोष लागत नाही. त्यामुळे आपण घराच्या बाहेर छोटी का होईना रांगोळीही काढायची आहे. त्यानंतर आंब्याच्या पानांचं तोरण आपल्याला मुख्य दरवाजाला लावायचं आहे. तर ही काही छोटी छोटी कामं आहेत. ही कामं आपल्याला संक्रांतीच्या दिवशी, त्याचप्रमाणे उद्या पौर्णिमा असल्यामुळे आणि भोगी असल्यामुळे या दिवशी आवर्जून करायची आहे. बघा, प्रत्येक पौर्णिमेला आपण ही कामं करत असतो. उद्या भोगी असल्यामुळे आपल्याला ही कामं करायची आहे. त्याचप्रमाणे जे सत्यनारायण पूजा करत असतील त्यांनी देखील 13 जानेवारी भोगीच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजा तुम्हीही करू शकतात. भोगीच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. पौर्णिमा असल्यामुळे चिमूटभर हळद टाकायची आहे आणि गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकून ह्या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. भोगीच्या दिवशी पांढरे तीळ देखील आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायचे असतात, कारण तिळाला संक्रांतीमध्ये अतिशय महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी देखील आपल्याला अंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ हे न विसरता घालायचे आहे. तर बघा, अंघोळीच्या पाण्यात पांढरे तीळ, चिमूटभर हळद, त्याचप्रमाणे गंगाजल किंवा गोमतीर पाणी आपल्याला न विसरता घालायचे आहे.
भोगीच्या दिवशी ही डोक्यावरून अंघोळ केली जाते. महिलांनी खास करून भोगीच्या दिवशी डोक्यावरून अंघोळ करायची असते. भोगीच्या दिवशी त्याचप्रमाणे तिळाचा कूट बनवून याचं उटणं बनवून हे अंगाला चोळून याने देखील अंघोळ केली जाते. आता संक्रांतीला डोकं धुवावं का? तर बघा, आपण भोगीच्या दिवशी डोकं धुवायचं असतं. संक्रांतीच्या दिवशी आपल्याला केसावरून पाणी घ्यायचं नाही. तर महिलांनी संक्रांतीच्या दिवशी चुकूनही केसावरून पाणी घेऊ नका. तुम्ही भोगीच्या दिवशी डोक्यावरून अंघोळ करू शकतात. आता बघा, सोमवारी आपण केस धुवत नाही. बऱ्याच ठिकाणी सोमवारी केस धुवत नाही, परंतु या दिवशी भोगी असल्यामुळे आपण केस हे सर्वांनी धुवायचे आहे. त्याचप्रमाणे उद्या पौर्णिमा आहे. ज्यांचा पौर्णिमेचा उपवास असेल त्यांनी संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. ज्यांचा सोमवारचा उपवास असेल त्यांनी देखील हा उपवास संध्याकाळी सोडायचा आहे. आपण जी उद्या भोगीची भाजी बनवणार आहोत, ही भोगीची भाजी आणि भाकरी तुम्ही संध्याकाळी उपवास सोडताना खाऊ शकतात. तुम्ही घरात जो स्वयंपाक केला असेल त्याच्याबरोबर तुम्ही भाजी भाकरी, भोगीची भाजी आणि ही भाकरी तुम्ही खाऊ शकतात. आता उद्या भोगीच्या दिवशी आपल्याकडे मिक्स भाजी करण्याची प्रथा आहे, ज्याला आपण मिक्स भाजी काही ठिकाणी खेंकाट देखील म्हटलं जातं. या हंगामामध्ये ज्या ज्या भाज्या पिकतात त्या सर्व भाज्या एकत्र करून ही भाजी बनवली जाते आणि या भाजीमध्ये खास करून पांढरे तीळ वापरले जाते. तर भोगीच्या दिवशी आपल्याला भाजी बनवताना पांढऱ्या तिळांचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे बाजरीची भाकरी बनवताना देखील या भाकरीला पांढऱ्या तीळ लावून ही भाकरी आपल्याला बनवायची असते. तर बघा, भोगीच्या दिवशी आपल्याला भाजी आणि भाकरी बनवताना यामध्ये तिळाचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या दिवशी देखील आपण भाजीमध्ये स्वयंपाकात तीळ वापरू शकतो. त्याचप्रमाणे तिळाचं आपल्याला दान करायचं आहे. तिळाचं आपण हवन करायचं आहे. आता तिळाचं हवन संक्रांतीला कसं करावं? तर बघा, एक छोटीशी मातीची पंती घ्या, यामध्ये थोडेसे तांदूळ टाका, अगदी थोडेसे चिमूटभर तांदूळ टाका, थोडेसे पांढरे तीळ टाका आणि यावर कापूर ठेवून हे तीळ प्रज्वलित करा. तर या पद्धतीने आपल्याला तिळाचा हवन करायचा आहे. तुम्ही हा हवन संध्याकाळी तिन्ही सांजच्या टायमाला केला तरी चालणार आहे. तर हे जे काही ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या गोष्टी आपल्याला भोगीच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहे. आता ज्यांचा सोमवारचा उपवास आहे त्यांनी हा उपवास दुपारी न सोडता संध्याकाळी सोडायचा आहे. आणि तुम्ही जर का दुपारी ही भाजी बनवली असेल तर ही भाजी तुम्ही संध्याकाळी उपवास सोडताना खाऊ शकतात. भोगीच्या दिवशी आपल्याला ही मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी बनवायची आहे. आधी याचा भोग म्हणजेच आपल्याला याचा नैवेद्य देवांना दाखवायचा असतो. भोगीच्या दिवशी आपण या भाजीचा खाऊन उपभोग घ्यायचा असतो. त्याचप्रमाणे याचा भोग आपल्याला देवांना देखील दाखवायचा आहे. भोगीच्या दिवशी आपण गाईला देखील हे नैवेद्य आपण दाखवायचं आहे.